तमाम शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. तमाम भारतातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, तमाम शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आज दिल्ली येथे शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने पूर्ण Maharashtra भर पूर्ण जिल्ह्यावाईज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज PARBHANI जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही SAMBHAJI BRIGED PARBHANI जिल्ह्याच्या वतीने दिल्लीतील शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आज आम्ही इथं धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. आ- अन्यथा शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या जर पूर्ण न झाल्यास PARBHANI जिल्हा तसा तमाम सम Maharashtra SAMBHAJI BRIGED रस्त्यावर चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद केंद्र सरकारने घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मित्रांनो, समस्त भारतामध्ये आज एक प्रकारचा आक्रोश आहे. शेतकरी प्रचंड संख्येनं दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि या हरियाणा आणि पंजाब प्रांतातील शेतकऱ्यांनी पेटवलेल्या आंदोलनाला तमाम देशातून आता प्रचंड संख्येने सहकार्य त्यांना लाभत आहे, त्यांना पाठिंबा मिळत आहे. तेव्हा आज आम्ही SAMBHAJI BRIGED Maharashtra च्या वतीनं जागोजागी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्हा तालुक्याच्या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या दिल्लीत बसलेल्या तमाम शेतकऱ्यांच्या समर्थनात SAMBHAJI BRIGED Maharashtra आज मैदानात उतरलेली आहे. त्याच धर्तीवर SAMBHAJI BRIGED PARBHANI आज या दिल्लीतील शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आज इथे मैदानात आज आम्ही धरणे आंदोलन उपोषणाला बसलो आहोत आणि.